गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. तर आज आपण खास असे गणपती बाप्पासाठी तांदळाचे मोदक बनवलेले आहेत. तर बाप्पाला गोड गोड मोदक रोजच आपली रेसिपी असते. तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि राणी चॅनेलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर बाप्पासाठी मस्त असे उकडीचे मोदक आपण बनवणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. आज आपण इथे तांदळाच्या मोदकासाठी काय घेतले पाहूया. तर एक वाटी असं मी तांदूळ रात्री भिजत घातलं होतं, तर हे छान असं भिजलेलं आहे, पाहू शकता अगदी लगेच तुकडे होत आहेत. छान असं भिजलेलं आहे हे तांदूळ. आणि त्याचबरोबर अगदी एक चमच असं साबुदाणे छान असे भिजत घातलेले, तर ते सुद्धा छान असे भिजलेले आहेत, पाहू शकता छान भिजलेलं आहे. तर आपण आता मिक्सरला लावून घ्यायचे, बारीक दळण करणार आहोत. आणि मस्त इथं ओला नारळ आहे आणि छान असे आपण मोदक बनवणार आहोत. तर प्रथम आपण छान असे बारीक मिक्सरला करून घेऊया. अगदी दळून घ्यायचे दोन्हीसुद्धा. तर थोडंसं शाबू आणि थोडेसे तांदूळ असं घेऊन हे छान असं मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. तर इथे पाहू शकता छान असं आपलं बारीक दळण झालेलं आहे शाबूचं आणि ह्याचं. तर आपण आता हे गाळून घेणार आहोत. इथे आपण गाळणी घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आपण हे गाळून घेणार आहोत. तर आपण आता ह्या चाळणीमध्ये असं ओतून देणार आहोत आणि सर्व असं ह्याची जी राळ आहे ते आपण बाजूला करून घेणार आहोत. तर पहा शाबू काय काय असे बारीक नाही झालेले, तर आपण अशा पद्धतीने सर्व असं गाळून घेतले, पाहू शकता. तर गाळल्यानंतर पहा अगदी दुधासारखं अगदी छान असे हे गाळलं गेलेलं आहे. तर आपण आता सर्व दळण करून घेतले आणि हे छान असं बाजूला काढून घेतलेलं आहे. तर आपण आता एक पातेलं घेऊन हे छान असं हटून घेणार आहोत. तर हे पाहू शकता मस्त असं आपलं हे बॅटर झालेलं आहे तयार, सर्व गाळून घेतलेलं आहे. आणि आपण हे जे सारण आहे ते नंतर करूया. अगोदर आता आपण इथे हटून घेणार आहोत. तर इथे कढई ठेवले, गॅस ऑन केले आणि आपण काय करायचे, त्याच्यामध्ये मी थोडंसंच पाणी घालते, कारण थोडंसं अगदी नॉर्मल हे ओतण्यासाठी असावं खाली, कारण ते लागू नये खाली कढईला म्हणून.
आणि त्याचबरोबर थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आपण इथे, थोडंसं मीठ घालून घेतलं आणि ह्याला छान असे एक उकळी येऊन द्यायची आहे. नंतर हे आपण हटण्यासाठी ओतून देणार आहोत त्याच्यामध्ये. छान अशी उकळी आलेली आहे आणि आपण काय करायचं आहे, थोडंसं तूप घालून घेऊया, जेणेकरून आपले हे जे हटणार आहोत तांदळाचं पीठ ते छान असं मौसूद लोण्यासारखं होईल आपला गोळा. तर आपण थोडंसं एक चमच असं तूप घालून घेतलं. आता आपण हे तर अगदी थोडं थोडं करत आपण हे घालणार आहोत आणि लगेच हलवत राहायचं आहे, जेणेकरून त्याच्या गुठळ्या होऊ नयेत. तर हे लगेच हलवत राहायचं आहे, गुठळी होऊ न देता छान असं हटून घेणार आहोत. हे पाहू शकता सतत हलवत राहिल्यामुळे छान असा आपला इथे गोळा तयार होतोय. तर 5च मिनटं आपण थोडासा अजून वाफवून घेणार आहोत. तर ह्याच्यावरती असं झाकून देऊया आणि 5 मिनटं छान असं वाफलून देऊया. इथे आपली एक वाफ निघून, हे पहा छान अशी वाफ निघलेली आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि छान असा हा गोळा घट्ट मळून घेऊया. गॅस बंद केलाय. आता आपण कढई खाली घेऊया आणि बाउलमध्ये हे काढून घेऊया. तर पाहू शकता छान असा आपला घट्ट गोळा मळून झालेला आहे. थोडंसं मी तूप लावले आणि छान असा आपला मस्त असं मळून घेतलं आहे असं छान असं. तर पाहू शकता अगदी लोण्यासारखा मौसूद असा पांढरा शुभ्र गोळा झालेला आहे आपल्या इथे तयार. तर आपण आता हे झाकून ठेवूया 5 मिनटं आणि आपण सारण करून घेऊया. सारण तर ओल्या खोबऱ्याचं सर्वांना माहीतच आहे. तर आपण झटकीपट ओल्या खोबऱ्याचं सारण करून घेऊया. 5 मिनटं वेट करू. तर इथे पाहू शकता आपलं छान असं ओल्या खोबऱ्याचं सारण तयार केलेलं आहे. गूळ घालून छान असं तूप वगैरे घालून छान परतून घेतलेलं आहे. तर छान असं आपल्या इथे मुटका होतोय आणि छान सारण आपलं तयार झाले. तर आता असे छोटे छोटे मुटके करून आपण इथे बाजूला ठेवून देऊया. आणि आता एक पीठ पाहूया आपलं. तर हे पहा आपलं पीठ किती छान झालं आहे. अगदी मऊसूद लोण्यासारखा गोळा आपल्या पिठाचा आणि पांढरं शुभ्र असं दिसत आहे. तर आता हे पहा, आणि ते तूप घेतले, थोडंसं तूप आपण घेतले आणि हे जे आहे ह्याला लावून घ्यायचे. आणि आता आपण ह्या साशामध्ये आपण घालणार आहोत. तुम्ही लाटूनसुद्धा करू शकता, पण मी तर आता साशासुद्धा वापरले आहे. थोडे साशामध्ये पण करणार आहे आणि लाटून पण करणार आहे. तर आपण काय करणार आहोत, हा गोळा आहे तो ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊया. हे पहा असं थोडंसं घालून घ्यायचं आहे. हे पहा, आणि सर्व बाजूने असा पोकळ करून घ्यायचं आहे. पाहू शकता मी छान असे भरून घेतले आणि आता वरून जे आहे ते आपण ह्याला लावून देणार आहोत.
हे पहा किती छान असं लागलेलं आहे. आता आपण हे साशा काढून घेऊया. इथे एक आपण प्लेट घेऊया आणि हे पाहू शकता तुम्ही आता. तर पाहू शकता किती सुंदर असा आपला मोदक झालेला आहे तयार. खूप सुंदर असं झालेलं आहे. चिरा वगैरे अजिबात नाही. आपलं पीठ तांदळाचं मस्तच असं इथे झालेलं आहे लोण्यासारखं आणि ते मोदकसुद्धा छान पांढरे शुभ्र असे झालेले आहेत. तर आपण आता अशा प्रकारे सर्व मोदक करून घेऊया. सर्व मोदक अशा प्रकारे आपण करून घेऊया. किती सुंदर असे झालेत. तर अशा प्रकारे सर्व असे मोदक आपण इथे करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता सर्व मोदक छान असे आपले इथे तयार झालेले आहेत. पाहू शकता किती सुंदर असे मोदक झालेले आहेत. आणि स्पेशल एक मी असा वेगळा मोदक केलेला आहे बाप्पासाठी. तर पाहू शकता छान असं फुलाचा कळीचा मोदक आपण छान बनवलेला आहे. वरती तूप टाकलेलं आहे. तर आता आपण इथे चाळण घेतलेलं आहे, चाळणीला तूप लावलेलं आहे. आता सर्व मोदक आपण चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. तोपर्यंत इथे मी उकळी येण्यासाठी पाणी ठेवले, कारण आता आपण छान असे हे वाफवून घेणार आहोत. तर सर्व मोदक आपण एका चाळणीमध्ये हे खाली छान असं तूप लावून अगदी एकच 5च मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून छान असे आपले मोदक उकडले जातील. तर पाहू शकता सर्व आपले मोदक इथे ठेवून घेतलेत. आता आपण पाण्याला उकळल्यानंतर लगेच ठेवून देणार आहोत. आपले पाणी उकळलेलं आहे आणि आता आपण हे जे चाळण आहे ते आपण ठेवून देणार आहोत. तर पाहू शकता आपण 5च मिनटं इथे ठेवणार आहोत आणि 5 मिनटं आपण छान असं वाफलून घेऊया. तर हे 5 मिनटं वेट करूया. ओके, 5 मिनटं झालेत, आपण आता पाहूया. तर पाहू शकता मी छान असं त्याच्यावरती थोडासा येलो कलर असा घातलेला आणि कारण मी दाखवू शकले नाही, पटकन घातला कारण लक्षात नव्हतं, तर मी लगेच घातला. आणि पाहू शकता किती छान असं आपण वाफरलेले आहेत आपले छान असे मोदक. तर पाहू शकता वापरल्यानंतर सुद्धा किती सुंदर असे झालेले आहेत, लगेच निघत आहेत. तर आपण हे थंड होऊन देणार आहोत. आणि हा जो आपण केलेला एक कळीचा तो सुद्धा पाहू शकता, पाठीमागूनही पाहू शकता अगदी छान असे वापरले गेलेले आहेत, खूप सुंदर झालेले आहेत आणि कलर दिल्यामुळे छानच मस्त असे दिसत आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मस्त असे आपले हे मोदक इथे तयार झालेले आहेत. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी करून पहा, खूप सुंदर असे हे मोदक होतात आणि गणपती बाप्पासाठी अवश्य करून पहा. गणपती बाप्पा मोरया. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण अशाच न्यू व्हिडिओ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Thank you so much.